राज्यातील लाखो भाविकांच्या श्रद्धेचे स्थान असलेल्या विरार येथील जीवदानी मंदिरात नवरात्री उत्सवाची तयारी सुरू असून लाखो भाविकांना सर्व सुखसोयींनी मनोभावे दर्शन घडावे यासाठी सुरक्षिततेचा आढावा घेण्यात आला आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजेश पाटील, लोकप्रिय आमदार, बोईसर विधानसभा मतदारसंघ. सर्वांगीण विकासाचा ध्यास असणारे वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अशोक आत्माराम पाटील, सभापती, पंचायत समिती वसई. जीवदानी मंदिरात नवरात्री उत्सवात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली आहे. मंदिर परिसरात 150 CCTVच्या माध्यमातून तिसऱ्या डोळ्याची सतत नजर असणार आहे. त्याचबरोबर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शस्त्रधारी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर, कामगार नेते माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रंजन पाटील, मारंबलपाडा, माजी नगरसेवक, वसई विरार महापालिका. वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामविकास मंडळ वैतरणा, सरस्वती विद्यालय फणसपाडा व स्वर्गीय काळूबाई काना पाटील प्राथमिक विद्यालय फणसपाडा अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, शिक्षक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी व पालक. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाताणे ग्रामपंचायत सरपंच श्री हितेश बाडगा, उपसरपंच श्री हेमराज कासार, ग्रामविकास अधिकारी श्री नितीन मोकाशी, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर, कामगार नेते माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक, डोंगरपाडा.
वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हजरत शेख, श्री संजय म्हात्रे, समाजसेवक, कामन. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर, कामगार नेते माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री श्याम यादव, विरार फुलपाडा, अध्यक्ष, माताप्रसाद चॅरिटेबल ट्रस्ट. वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रणय गजानन कासार, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, वसई. मंदिर सुरक्षेचा आढावा ATSने सुद्धा घेतला आहे. सुरक्षेच्या दृष्टीने ठिकठिकाणी सुरक्षा कवचही उभारण्यात आले आहे. 9 दिवस मंदिरात होणारी भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांच्या जोडीला विवा महाविद्यालयाचे 200 NCC विद्यार्थी हजर असणार आहेत. हत्यारबंद पोलिसांची तुकडी तैनात असणार आहे. जीवदानी मंदिरात जाण्यासाठी असलेल्या फेनिक्युलर ट्रेनची चाचणीही यशस्वी झाली आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे विनामूल्य वाटप करण्यात येणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी गडावर 50,000च्या आसपास भाविकांची गर्दी होणार असल्याचे सांगण्यात आले. त्या दृष्टीने सर्व सुखसोयीसह भाविकांना दर्शन सुलभ होण्यासाठी योग्य ती उपाययोजना करण्यात येत आहे. नवरात्र उत्सवात येणाऱ्या रविवारच्या दिवशी गर्दीचा आकडा लाखांच्या वर जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने नवरात्रोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. भाविकांना सुरक्षित व भक्तिभावाने दर्शन मिळावे यासाठी सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहेत, अशी माहिती जीवदानी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रदीप तेंडुलकर आणि उपाध्यक्ष पंकज ठाकूर यांनी दिली आहे.